भ्रामरी के लिए हम लोग पहली उंगली माथे पे, तीन उंगलियां आंखों पर और कान के साइड में जो एक छोटा सा पोर्शन होता है उसको अंगूठे से दबाएंगे। और आप इंस्ट्रक्शन पहले सुन लीजिए। आपकी जो टंग है, जीभ आहे प्रत्येकाची ना, ती त्याने ट्विस्ट करायची आहे आणि आतमध्ये टाळूला चिकटवायची. जेव्हा आपण ते ट्विस्ट करतो त्यामुळे ऍक्च्युली जी जो आपला भ्रामरीचा प्राणायाम आहे ना त्याचे फायदे वाढतात. आणि जसं आपलं एज पुढे जातं ना, ऍक्च्युली मेंदूच्या समस्या बऱ्याच लोकांना येतात, विसरण्याची गोष्ट असतात, खूप साऱ्या गोष्टी असतात. तर नसनाड्या ज्या आहेत ना त्या भ्रामरी प्राणायामाने मोकळ्या होतात. तर तुम्हाला टंग ट्विस्ट करून वरती चिकटवायचे आणि ओमचा उच्चार करायचा आहे. ठीक आहे. सो let us start. तीन पाच वेळा आपण करूया. रुकेंगे. अभी हम लोग मुद्राओं का थोड़ा सा अभ्यास कर लेंगे. जैसे हमेशा कदम सर जी बताते हैं ना मुद्रा, सो ये एक्चुअली प्राण मुद्रा है. जैसे सर बताते हैं वैसे ही हृदय के लिए और लंग्स के लिए ये बहुत उपयोगी है. सी, जितकं तुम्ही शांत बसाल ना, म्हणजे मी नेहमी म्हणतो की तोंड बंद ठेवा आणि डोळे बंद ठेवा, you will actually rejuvenate your life. तुमच्या आयुष्यामध्ये आनंद येतो. तेव्हा प्रत्येकाने आहे ना प्राणमुद्रा. जेवढे पण शरीरामध्ये न्यूट्रिएंट्स आहेत ना, ते सगळे न्यूट्रिएंट्स तुमच्या शरीराला पोहोचतात. त्याच्यामुळे आपल्याला ना थोडंसं ध्यान अवस्थेमध्ये आहे ना, एक दोन मिनिटं आहे ना, आपल्याला प्राणमुद्रा करायची आहे. येस, प्राणमुद्रा. बोटं जोडायची आहेत, अंगठ्याला शेवटची दोन बोटं टच करायची आहेत. नाही, ही दोन बोटं जोडली आहेत आणि शेवटची दोन बोटं अंगठ्याला जोडलेली आहेत. सो प्राणमुद्रा. आणि त्याच्यामध्ये आपल्याला ध्यान करायचं आहे, श्वासावर आपलं लक्ष ठेवायचं आहे आणि सावकाश तुम्ही श्वास घेताय, डीप ब्रीथ करताय आणि तो सोडताय. श्वास घेताना तुमचं पोट बाहेर येईल, श्वास सोडताना पोट आतमध्ये जाईल. So deep breathing, belly breathing आपण ज्याला म्हणतो ना, ते करायचं आहे आणि श्वासाकडे लक्ष द्यायचं आहे. Yes, last last two fingers you need to.
आता जरा मी बोलू मध्ये तर ते बोटांची नावं सांगा, कारण कुणीच दिसत नाही सर.
हा,
पण दिसत नाही कोणाला.
अच्छा, अंगठ्याला आहे ना करंगळी करंगळी आणि रिंग फिंगर जी आहे ना ती टच करायची.
अंगठा, करंगळी, अनामिका, मध्यमा आणि तर्जनी.
अंगठ्याला, हा, अंगठ्याला रिंग फिंगर आणि करंगळी टच करायची आणि बाकीची दोन बोटं ती सरळ ठेवायची आणि कणा ताठ पाहिजे.
त्यांनी नाव सांगितलं.
प्रत्येक मुद्रेमध्ये महत्वाचा आहे तो तुमचा मेरुदंड, कारण तुमची जी काही सहस्त्रागारातनं जी ऊर्जा येणार ना विश्वातनं, ती सहस्त्रागारातनं येणार आणि ती कणाच्या मार्फतच तुमच्या शरीरापर्यंत, मूलाधारापर्यंत पोहोचणार आहे. त्याच्यामुळे let's concentrate on your breathing. श्वास आतमध्ये येतोय, श्वास बाहेर जातोय. संपूर्ण लक्ष श्वासाकडे ठेवा. सावकाशपणे श्वास घ्या. श्वास घेता घेता हाच विचार करा की तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी, आरोग्य सगळं काही भरभराट होत चालली आहे. आणि श्वास सोडताना चिंता, क्लेश, दरिद्र, दुःख सगळं उच्छ्वासामार्फत, प्रश्वासामार्फत बाहेर जात आहे. एवढा थॉट जरी तुम्ही करत राहिलात.
संपूर्ण शरीर तुमचं शिथिल झालेलं आहे. चेहऱ्याचे स्नायू, हाताचे, संपूर्ण शरीराचे स्नायू शिथिल झालेले आहेत. तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या श्वासाकडे आहे. सगळी प्राणऊर्जा प्राणमुद्रेच्या मार्फत तुमच्या शरीरामध्ये इक्वली डिस्ट्रीब्यूट होते आहे. तुमचं शरीर सशक्त, सुदृढ, निरोगी झालेलं आहे. परत ही प्राणऊर्जा संपूर्ण शरीरात पसरते आहे. आपण थांबणार आहोत ते मुद्रा आपण चेंज करतोय. प्राणमुद्रेच्या ऐवजी आता आपण व्यान मुद्रा करतोय. पहिल्यांदा दोन बोटं पहिली लावलेली होती, ओपन ठेवलेली, तीच बोटं अंगठ्याला लावायची. व्यान मुद्रा. व्यानवायू आपल्या मानेच्या वर काम करतो. ज्या ज्या लोकांना चक्कर येणं, वर्टिगो, खूप सारे इश्यूज होतात, बऱ्याच वेळेला असं अंधारी आल्यासारखी वगैरे होते ना, तो व्यानवायू बिघडतो.
नाही, व्यानवायू सर्क्युलेशन.
हा, व्यानवायूचं सर्क्युलेशन बिघडतं आणि त्याच्यामुळे तुम्हाला त्या प्रकारच्या समस्या येतात. तर आपण एक मिनिटासाठी व्यान मुद्रा लावणार आहोत आणि परत आपण दीर्घ श्वास घेणार आहोत. डोळे बंद ठेवल्यानंतर तुमचं फोकसिंग चांगलं होतं. So let us start.
दीर्घ श्वास घ्या आणि जितका लांब प्रश्वास घेता येईल तेवढा लांब प्रश्वास घ्या. तुमच्या आयुष्यातले सगळे चिंता, तणाव, दुःख सगळी बाहेर पडत आहेत. मेंदू पूर्णपणे या सगळ्या इमोशन्सने खाली झालेला आहे. ऑप्टिमिस्टिक अप्रोच आपल्या सर्वांचाच वाढलेला आहे. संपूर्ण मेंदू आनंदाने भरून जातो आहे. सगळ्या नसनाड्यांना उत्तम असा रक्तप्रवाह मिळतो आहे. मेंदूचं कार्य अतिशय उत्तम पद्धतीने चाललंय आणि ह्या ह्या सगळ्या क्रिया करताना मला प्रचंड आनंद मिळतोय. लांब श्वास आणि त्याच्याही पेक्षा लांब प्रश्वास. आपण थांबूया इथे. ठीक आहे, मी हँडओव्हर करेन चव्हाण सरांना. हा, सगळ्या पहिले सगळ्या मुद्रा आपण कंटिन्यू करू शकतो. स्किन इन्फेक्शन ज्यांना ज्यांना असतील ना, आजकाल पावसाचं.